जय जय स्वामी समर्थ. आज मी नेहाताईंचा सुंदर स्वामी अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे, तेही त्यांच्या शब्दात. कोरोना काळात मी खूप आजारी होते. तेव्हा माझे मिस्टर रत्नागिरीला ट्रान्सफर झाले होते. मी आणि माझा मुलगा मंदार मध्ये आम्ही दोघे बाकी होतो. कोरोना काळात मला काय करावे सुचत नव्हते. तेव्हा माझ्या मुलाचे कोरोना काळात ऑनलाईन क्लासेस, कॉलेज चालू होते. कोरोना काळात आम्ही कुठेही डॉक्टरकडे बाहेर जायला मिळायचे नाही. तेव्हा खूप कोरोना, काय करावे हेच मला सुचत नव्हते. तेव्हा मी स्वामींचे दर गुरुवारी त्या स्वामींच्या मठात जात होते आरतीला. त्यातील सर्व पुस्तकातील आरती आणि स्वामींचे मंत्र म्हणत म्हणत मी बरी झाले. तेव्हा कोरोना काळात मुलाला घरात बसून काय करावे तेच कळत नव्हते. तेव्हा मुलगा म्हणाला, आपण रत्नागिरीला बाबांकडे जाऊया. मला म्हणाला, आई आपली कार आहे, आपण कारने जाऊया बाबांकडे. मग आम्ही दोघेही सकाळी लवकर उठून काही सामान बांधून कारमध्ये बसलो आणि स्वामींचे नाव घेत 12 वाजता रत्नागिरीला पोहोचलो. माझा मुलगा तेव्हा ड्रायव्हिंग व्यवस्थित शिकला होता, पण जास्त लांब कुठे गावात कार घेऊन फिरला नव्हता. फक्त जवळच पणजी मार्केट, बाजार अशा ठिकाणी कार घेऊन फिरला होता. रत्नागिरीला तेव्हा जायची पहिली वेळ होती, तरी पण त्यावेळेला आम्हाला स्वामींनी साथ दिली. आज मी या आजारातून स्वामींच्या कृपेनेच बरी आहे, बरी झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हीच साथ मला स्वामींची नेहमी राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर असा सुंदर अनुभव शेअर केला नेहाताईंनी. खूप छान वाटलं की त्यांनी हा सुंदर अनुभव मला शेअर करायला दिला. स्वामींचीच कृपा. तुम्हालासुद्धा असे स्वामींचे काही अनुभव असतील, सांगायचे असतील, शेअर करायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये थोडक्यात सांगू शकता. ते आपण जरूर शेअर करण्याचा प्रयत्न करू. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रत्येक वेळी स्वामी आपण अडचणीत असल्यावर, समस्या, कोणत्याही समस्या असल्या की आपण स्वामींचा धावा करतो आणि स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला जरूर मदत करतात, सहाय्य करतात, मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.